वरळी बीडीडी रहिवाशांना पहिल्या टप्प्यातल्या घरांच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलं आणि या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासात महत्त्वाचा वाटा आमचा राहिलाय, आम्हाला या कार्यक्रमात बोलायला संधी द्यायला पाहिजे होती अशी खंत आमदार Sunil Shinde यांनी व्यक्त केली आहे. आणि याच संदर्भात आमदार Sunil Shinde यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
आमदार Sunil Shinde आपल्यासोबत आहेत. अ, अ, खास करून Mahavikas Aghadi च्या काळामध्ये याची मुहूर्तमेढ रचली गेली. या बीडीडी चाळीचा सर्वाधिक जास्त अजून देखील लोक सांगतायत की अ, विकासामध्ये हा मविआ सरकारचा मोठा वाटा आहे, परंतु अ, आत्ताच्या ज्या कार्यक्रम झाला त्यामध्ये कुठेतरी डावललं गेलं का अशी एक भावना होती, कारण आदित्य ठाकरे या कार्यक्रमात आले नाही.
नाही, प्रोटोकॉलप्रमाणे त्यांनाही निमंत्रण होतं, परंतु अन्य काही कामं असल्यामुळे ते कदाचित आले नसतील इथे.
हम्म.
पाचच जे काय जडणघडण झाली ही मुळात त्याचेच, आता काय आम्हाला फार मोठा शब्द वापरता येणार नाही, परंतु आता आमच्या लोकांना चाव्या मिळाल्या ते खुश आहेत, त्याच्यामुळे ह्या आनंदाला मी काय कुठे गालबोट लावू इच्छित नाही.
हम्म. हम्म.
परंतु एक ह्यांचं कर्तव्य होतं की ज्यावेळेला सुरुवातीपासून आम्ही सगळे याच्यामध्ये सक्रिय आहोत आणि त्यावेळेला ह्याच्या उद्घाटनच्या वेळेला माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, मी सुद्धा त्यावेळेला होतो, त्याच्यामुळे कुठेतरी आमच्यावरती या बाबतीत आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती.
हम्म.
आमचंही म्हणणं कुठेतरी किंवा आमच्याकडूनही शुभेच्छा लोकांना या माध्यमातून जायला पाहिजे होत्या, परंतु शेवटी शा शासन आहे, शासनाचे प्रोटोकॉल असतील आणि त्या प्रोटोकॉलमध्ये कदाचित ह्या गोष्टी बसल्या नसतील, हे एक आम्ही आमचं समाधान करून घेतो याच्यामध्ये, दुसरं काय नाही. साहेब अनेकदा या साईटवर येत होते, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी हे सगळं काम करत होतो आणि या सगळ्या मेहनतीचा आज खऱ्या अर्थानं चीज झालेला याचा आम्हाला जास्त आनंद होतो.
हम्म. ओके, धन्यवाद. तर हे होते Sunil Shinde ज्यांनी अ, आपली भूमिका व्यक्त केली की अ, या संपूर्ण कामाच्या श्रेयामध्ये आमचा देखील सहभाग आहे, आम्हाला देखील थोडंसं बोलायला द्यायला गेलं पाहिजे होतं, आम्हाला आमच्या भावना मांडायच्या होत्या, अशा प्रकारची अ, त्यांनी एक भावना व्यक्त केलेली आहे की अ, कुठेतरी अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून बोलू दिलं नाही याचे एक जो खेद आहे तो देखील त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. पुढे जाणार प्रकाश चव्हाणसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.